आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण कोणालाही माहीत नाही. फार फार वर्षापूर्वी वेदव्यास नावाचे एक मोठे ऋषी होऊन गेले. अनेक राजांचे आणि राज्यांचे तसेच त्यांच्यातल्या कितीतरी लढायांचे ते साक्षीदार होते. एके दिवशी त्यांनी एक महाकाव्य लिहायचं ठरवलं. त्यात चांगल्याचा वाईटावर विजय होता. सत्य, न्याय आणि सदाचार यांचं तत्त्वज्ञान प्रतिबिंबित होणार होतं. व्यासांनी या दिव्य काव्य रचनेचं नाव ठरवलं महाभारत. येणाऱ्या सगळ्या पिढ्यांना जीवनाचं तत्त्वज्ञान शिकवणारं हे महाकाव्य जतन करून ठेवायला हवं, असा विचार व्यासांच्या मनात आला. ते महाभारत लिहायला बसले. त्यांनी लेखणी हातात घेतली, पण मनातले विचार त्याच गतीनं लेखणीनं कागदावर उतरवणं शक्य नाही हे त्यांच्या लक्षात आलं. अरे, मी विचारांच्या गतीनं लिहू शकत नाही या विचारानं ते दुःखी झाले. याबाबत ब्रह्मदेवांची मदत घ्यावी असं म्हणून त्यांनी तपश्चर्या सुरू केली. त्या साधनेनं ब्रह्मदेव प्रसन्न झाले. व्यास, मी तुमच्यावर प्रसन्न आहे असं म्हणून ते व्यासांसमोर अवतीर्ण झाले. व्यास, तुम्ही एका चांगल्या कामाचा संकल्प केला आहे. मी तुमच्यासाठी काय करू? ब्रह्मदेवांनी कृपावंत होऊन विचारलं. देवा, महाकाव्याची रचना आणि ते लिहून काढणं या दोन्ही गोष्टी एकाच वेळी करणं मला शक्य वाटत नाही. त्यामुळे माझं हे काव्य मी सांगत असताना त्याच वेळी अचूकपणे लिहून घेऊ शकेल अशी व्यक्ती मला सांगावी. व्यासांनी ब्रह्मदेवांना विनंती केली. व्यास, तुम्ही श्री गणेशांची प्रार्थना करावी. गणेश म्हणजे ज्ञानाची देवता. ब्रह्मदेव म्हणाले, फक्त तेच हे कार्य करू शकतात असं त्यांनी सांगितलं. मग व्यासांनी श्री गणेशाची आराधना केली. श्री गणेश प्रसन्न झाले आणि म्हणाले, ऋषीवर, आपल्याला जे हवं आहे ते मागा. श्री गणेशा, आपण माझ्या मनातलं महाकाव्य मी सांगत असतानाच लिहावं अशी माझी प्रार्थना आहे. मला दुसरं काही नको, असं व्यास म्हणाले. गणेशानं आनंदानं त्यांची विनंती मान्य केली. ते म्हणाले, महर्षी, मी तुमच्यासाठी हे करेन, पण माझी एक अट आहे. लिहून घेत असताना माझी लेखणी मध्ये थांबणार नाही. तुम्ही महाकाव्याची कडवी, त्याच्या ओळी एका पाठोपाठ एक सांगत जायला हव्यात. आता व्यासमुनी काळजीत पडले.
कारण मनात शब्दांची योजना करताना त्यांना काही अवधी लागणार होता. त्यामुळे त्यांनीही एक अट घातली. मी ते कडवं आधी गाऊन तुम्हाला ऐकवेन, ते तुम्ही समजून घेऊन मगच लिहायचं. दोघांनीही एकमेकांच्या अटी मान्य केल्या आणि अशा रीतीनं महाभारताच्या रचनेचा प्रारंभ झाला. व्यास क्रमाक्रमानं घटना सांगत गेले आणि त्याचवेळी त्यातलं एकही अक्षर न वगळता श्री गणेश ते सगळं लिहून घ्यायला लागले. काही ओळी लिहून झाल्या की व्यास अवघड शब्दरचना असलेलं मोठं कडवं सांगत, जेणेकरून गणेशाला त्याचा अर्थ समजून घ्यायला थोडा वेळ लागावा. म्हणजे तेवढ्या वेळात व्यास पुढील ओळींची रचना करून ठेवत आणि श्री गणेशाच्या लेखनात व्यत्यय येणार नाही, त्याला थांबावं लागणार नाही याची काळजी घेत. हे लिखाण दिवस-रात्र चालले आणि त्यामुळे गणपतीला थकवा आला आणि शरीरातील पाणीही वर्ज्य झाले. अशा वेळी गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपतीला मृत्तिकेचे म्हणजे मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन केले म्हणून गणपती आखडून गेला, म्हणून याला पार्थिव गणेश असे नाव पडले. हे लिखाण 10 दिवस चालले. अनंत चतुर्थीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपतीकडे पाहिले. त्यावेळी त्याच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. हे तापमान कमी व्हावे आणि गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात विसर्जित केले. या 10 दिवसात व्यासांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली. ती प्रथा आजही कलियुगात अव्याहत आणि अखंडितपणे चालू आहे.